प्रत्येकाला आपला त्रास सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्की असतं. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. कोणाच्याही दुःखाचा अनादर करू नये. प्रत्येकजण आपापल्या संकटाशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना नाही. आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तरं तिथंच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त आपल्या स्वतःशीच होतो. स्वतःचा बचाव करण्याचं सर्वात प्रभावी साधन म्हणजे समोरच्यावरती टीका करणं. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवरती चांगला डाव खेळणे यावरती आपले यश अवलंबून असते. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. जर भविष्यात राजासारखे जगायचे असेल तर आज संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचं फळ मात्र फार गोड असतं. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतकं उत्तम मार्ग दुसरा नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असते सांगता येत नाही. माणसाला स्वतःचा फोटो का काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला काळ लागतो. कधीकधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. कधीकधी वाटतं की आपण उगाचच मोठे झालो, कारण तुटलेली मनं आणि अपुरे स्वप्न यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता. आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. आर्थिक हानी आणि मनातील दुःख, पत्नीचे चरित्र, नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, एखाद्याने केलेला अपमान, या गोष्टी कधीही कोणाला सांगू नका. यातच शहाणपण आहे. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. आळसाला तुम्ही आजच दिवस बहाल केलाय की तुमचा उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. कधीकधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. केवळ योगायोग असे काहीही नाही. जीवनात प्रत्येक घटनेला अर्थ आहे. चांगल्या जीवनाचे रहस्य मजा करण्यात नसून अनुभवातून शिकण्यात आहे. छंद आपल्याला आयुष्यावरती प्रेम करायला शिकवतात. जगण्यात मौज आहे, पण त्याहून अधिक मौज फुलण्यात आहे. समाधानी राहण्यात आयुष्यातलं सर्वात मोठं सुख आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.